नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज 17 ऑगस्ट 2025. मी आज आपल्याशी बोलायला आलोय ते अजितदादांच्या बद्दल बोलणार आहे. आज अजितदादांनी गेल्या काही दिवस जे काही सत्तेतलं त्यांचा सहभाग आहे त्या आधीचा त्यांचा आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कालची जी सांगली जिल्ह्यातील वाळव्यामध्ये जो काही कार्यक्रम होता कॉलेजमध्ये, स्वर्गीय ND Patil यांच्या संदर्भाने त्यांच्या संस्थेत जो काही कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमात सर्वपक्षीय नेते त्या कार्यक्रमाला हजर होते. विशेषतः स्वतः अजित पवार उपमुख्यमंत्री जे आहेत ते हजर होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष जयंत पाटील साहेब होते. भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय चंद्रकांत पाटील हजर होते. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे सध्याचे सरचिटणीस असलेले युवा आमदार रोहितदादा पवार हजर होते. इतरही अनेक मान्यवर हजर होते. या कार्यक्रमाची भाषणं जी काय एकमेकाला चिमटे काढणारी भाषणं होती आणि त्या अनुषंगाने मला आज आपल्याशी बोलायचंय, कारण ही जबाबदार नेते मंडळी आहेत आणि जबाबदार नेते मंडळींची विधानं इतकी हलक्यात आपण घेऊ शकत नाही असं माझं मत आहे. Satyagrahi हा YouTube channel जर अद्यापपर्यंत आपण सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन द्यावं, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी नोटिफिकेशन मिळू शकतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये आपलं जे काही मत असेल ते जरूर व्यक्त करा. काल काय घडलं वाळव्याला, तर त्या ठिकाणी जी काही भाषणं झाली त्याच्यामध्ये रोहितदादा पवार यांचं मी भाषण ऐकलं, जयंत पाटील साहेबांचं भाषण ऐकलं, अजितदादांचं भाषण ऐकलं. त्याचबरोबर माईसाहेब ज्या आहेत, ज्या ND Patil यांच्या धर्मपत्नी आहेत, त्यांचंही भाषण ऐकलं. या सगळ्याची गोळाबेरीज मी अजितदादा त्यातले उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्यांच्या अनुषंगाने मी थोडंसं बोलणार आहे. याचं कारण असं, अजितदादा सातत्याने म्हणतात की मी बोलतो तेच करतो, मी खोटं बोलत नाही, मला खोटं आवडत नाही. आणि मग त्या ठिकाणी त्या भाषणात असंही म्हणाले की ते मी माझ्या जागेवर आहे, तुम्ही तुमचा पक्ष वाढवा, मी माझा पक्ष वाढवतोय, माझ्या पक्षात काय करायचं काय नाही हे माझा अधिकार आहे, तुम्ही कशाला सांगता वगैरे वगैरे त्यांनी काही भाषणं केली. रोहितदादांच्या अनुषंगाने ते बोलले की तू माझ्यामुळे निवडून आलाय, पोस्टल मतं जी काय होती त्याच्यात तू निवडून आला. हे असं सगळी जी काही विधानं आहेत ही विचार करायला लावणार आहेत. खरं तर अजितदादा अनेकदा खोटं बोलल्याची स्वतः तेच उघड करतायत, म्हणजे दुसऱ्याने उघड करायची गरज नाही. म्हणजे तुम्हाला आठवत असेल बघा, अजितदादा मागे एक 2-3 वर्षापूर्वी असं बोलले होते त्यांना पत्रकार विचारायचे वारंवार की तुम्ही भाजप बरोबर जाणार आहात का, भाजपमध्ये जाणार आहात का, अशा अनुषंगाने वारंवार त्यांना प्रश्न विचारले जायचे. त्या पुण्यामधल्या एका पत्रकार जेव्हा त्यांना विचारत असताना दादांनी त्यांना असं विचारलं होतं की मी भाजपमध्ये जाणार नाही, भाजपसोबत जाणार नाही, हे आता तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का? हे विधान बऱ्याच जणांना आठवत असेल कारण ते गाजलं होतं. पण दादा काही काळानंतर भारतीय जनता पार्टी सोबत गेले हे आपण पाहतोय. अजितदादा काल असं म्हणाले की मी माझी विचारधारा माझ्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आहे. मग दादा माझा प्रश्न असा आहे की दादा तुम्ही ज्या शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता, यशवंतराव चव्हाणांचं नाव घेता, याच्या आधी आपल्याला मी वेगळ्या व्हिडिओतनं प्रश्न विचारले, तुम्ही ती उत्तरं कधीच देत नाही, देणार पण नाही कदाचित. तुम्हाला प्रश्न असा आहे की ज्या भारतीय जनता पार्टीबरोबर आपण सत्तेत आहात त्या भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेच्या विपरीत आहे, विरुद्ध आहे. त्यांची विचारधारा गोळवलकर, हेडगेवार, नथुराम गोडसेंची विचारधारा आहे, हिंदुत्ववादाची विचारधारा आहे, जी संविधानाला पूरक नाही, तिरंग्यालाही मानत नाही. कालच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने तिरंग्याची रांगोळी खाली काढलेली आणि त्याच्यावर जो ध्वज उभारलाय तो भगवा उभारला, तिरंगा उभारला नाही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयामध्ये. दादा हे तुम्हाला मान्य आहे का? तुम्ही ज्यांच्या बरोबर आहात ते लोक काय करतात? तुमचाच एक आमदार संग्राम जगताप हिंदुत्ववादी भाषण करत महाराष्ट्रात फिरतोय गोपीचंद पडळकरच्या बरोबर. त्या संग्राम जगताप तुमच्या पक्षाचा अधिकृत आमदार आहे, त्याची भाषणं तुम्ही पुरस्कृत केलेली आहेत का? तुमचा छुपा पाठिंबा आहे का? जसं गोपीचंद पडळकरला भारतीय जनता पार्टीचे नेत्यांचा छुपा पाठिंबा आहे, फडणवीस साहेबांचा छुपा पाठिंबा आहे त्यांना, नितेश राणेंना छुपा पाठिंबा आहे, तसा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा पाठिंबा संग्राम जगताप यांना आहे का? त्यांची जी हिंदुत्ववादी विचारधारा आहे ही तुमच्या पक्षाची समजायची का आम्ही? आणि एक आमदार बोलतोय. दुसरा प्रश्न, तुम्ही रोहित पवारांना असं म्हणालात की माझ्यामुळे तुम्ही निवडून आलात. दादा तुम्ही तर महायुतीचे त्या ठिकाणी नेते आहात, महायुतीच्या पक्षाच्या लोकांचा तुम्ही प्रचार केलेला आहे सगळीकडे. मग कर्जत जामखेड तुम्ही विधानसभा मतदारसंघामध्ये राम शिंदेच्या विरोधात प्रचार केलाय का? किंवा महायुतीचे जे काय तत्व आहेत किंवा महायुतीचे जे काय गठबंधन तुमचं जे काय आहे त्याच्याशी तुम्ही फारकत घेतली होती का त्या मतदारसंघापुरती? काय गौड बंगाल आहे नेमकं की तुम्ही तुमच्यामुळे रोहित पवार निवडून आले? तुम्ही एवढंही काल बोललात की माझा नाद केला की मी कोणाला सोडत नाही. मग दादा पुरंदरमध्ये विजय शिवतारेंच्या विरोधात संभाजी झेंडे तुमच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार होते, मग तिथे सुद्धा महायुतीचा धर्म तोडून तुम्ही उमेदवार उभा केला होता, तो का नाही निवडून आला दादा? त्याचबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा वहिनी उमेदवार होत्या, दादा तुम्ही त्यांना सुद्धा निवडून नाही आणलं, का नाही आणलं? मुद्दाम नाही आणलं का? पार्थ पवार मागच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आठवत असेल की मावळमधून उभे होते, यावेळेस तुम्ही त्यांना उभं केलं नाही खरं, त्यांच्यावर अन्याय झाला की नाही त्यांनाच माहिती, परंतु पार्थ पवार नाही तुम्ही निवडून आणू शकला नाही. निलेश लंकेंना तुम्ही धमकी दिली होती की मी तुला कसा निवडून येते तेच बघतो, पण निलेश लंके खासदार झाले. तशीच धमकी तुम्ही डॉक्टर अमोल कोल्हेंना शिरूर लोकसभा मतदारसंघातनं दिली होती आणि तिथं तुम्ही एकनाथ शिंदेच्या पक्षाचा उमेदवार आयात करून तिथे उमेदवार उभा केला होता, त्या अमोल कोल्हेंना सुद्धा तुम्ही पराभूत करू शकला नाहीत दादा. तुम्ही महायुतीचं सरकार येण्यासाठी विधानसभेत आश्वासन दिलं होतं की लाडकी बहीण योजनेचा जो काय 1,500 रुपयाचा हप्ता आहे तो आम्ही 2100 रुपये करणार आहोत. दादा, तुम्ही ते आश्वासन दिलेलं पाळलं नाही, अर्थमंत्री आहात तुम्ही. शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन महायुतीने दिलं होतं, परंतु कर्जमाफीचं आता तुम्ही नावही घेत नाही. उलट तुम्ही तर असं म्हणताय की मी आश्वासनच दिलं नव्हतं. हे जे काय सगळं आहे दादा, तुम्ही असे कितीतरी आश्वासन आहेत की तुम्ही ती शब्द पाळलेले नाहीत. याला काय म्हणायचं, याची काय उत्तर आहेत तुमच्याकडे? परंतु तुम्ही काल तसं बोललात, मला असं वाटतं तुम्ही याच्यासाठी बोललात की रोहित दादा पवारांनी मागच्या आठवड्यामध्ये एक विधान केलं होतं की त्यांना पत्रकारांनी विचारलं होतं राष्ट्रवादी दोन्ही काँग्रेस पक्ष एकत्र येतील का, तेव्हा रोहित पवारांनी ठणकावून सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी तेव्हाच एकत्र येतील जर भारतीय जनता पार्टीची साथ संगत अजितदादांनी सोडली तर. हेच विधान मी काही दिवसापूर्वी मी स्वतः सुद्धा मीडिया समोर केलं होतं की भारतीय जनता पार्टीची साथ संगत सोडल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊ शकतील. हे विधान रोहित पवारांनी मागच्या आठवड्यात केलं होतं. म्हणून तुम्हाला वाटतं की ते तुम्हाला विधान लागलेलं असावं. आणि काल भाषणात सुद्धा जयंत पाटील साहेबांनी सुद्धा वाळवा तालुक्याची हिस्ट्री सांगत असताना असं सांगितलं की वाळवा तालुका हा स्वाभिमानी आहे, वाळवा तालुका लढवय्या आहे आणि वाळवा तालुका कुणापुढे सहज झुकत नाही, कुणापुढे सहज शरण जात नाही, अशा पद्धतीचं तुमच्या समोर जयंत पाटलांनी विधान केलं. कदाचित ते विधान असेल, रोहित पवारांचं विधान असेल, ही दोन्ही विधानं तुम्हाला लागली आणि म्हणूनच तुम्ही म्हणालात की रोहित पवार चुरूचुरू बोलतोय. लहान असू वयाने काही असू, परंतु जे विधान आहे ते गंभीर आहे. ते एक पक्षाचे नेते आहेत, दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत, तुम्ही टाळू शकत नाही. मग तुम्ही रोहित पवारांना निवडून आणलं म्हणजे महायुतीचा धर्म त्या महायुतीचा त्या ठिकाणी कर्जत जामखेडमध्ये तुम्ही सोडला होता का, हा प्रश्न पडतो. आणि तुम्ही निवडून आणता म्हणजे तुम्ही अशी काय जादू केली होती? मग रोहित पवारांना निवडून आणलं तुम्ही असं म्हणता, मग मला असं वाटतं की राहुल गांधींनी जी काय आता निवडणुकीच्या अनुषंगाने जी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, 10 प्रश्न उपस्थित केलेले आहेत, मतदार यादीतले घोळ असतील, बाकीचे सगळेच असतील, अनेक जण कोर्टात गेलेले आहेत. मग निवडणूक ही पारदर्शक पद्धतीने झाली नाही. राहुल गांधीचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न कदाचित तुम्हाला लागू पडतायत का दादा, हाही माझा तुम्हाला सवाल आहे. कारण निवडणुकीतले घोळ आता जगजाहीर झालेले आहेत, ती इंटरनॅशनल न्यूज झालेली आहे. भारतामध्ये आता घराघरात गावागावात याची चर्चा होते. राहुल गांधींच्या प्रश्नांच्या अनुषंगाने तुम्ही त्याच्यातला काही सहभाग तर घेतलेला नाही. तुम्हाला नक्की खात्री होती का दादा तुमचे एवढे आमदार निवडून येणार आहेत? तुम्हाला भारतीय जनता पार्टीने तसं काही मदत केलेली होती का, आश्वासित केलेलं होतं का? कारण अशी अनेक उदाहरणं आहेत की जे निवडून येऊ शकत नव्हते त्या निवडून आलेले आहेत, जे आनंदही निवडून आले व्यक्त करू शकले नाहीत. आणि म्हणून दादा तुम्ही वारंवार खोटं बोलता, हे तुम्हीच वारंवार सिद्ध करता हे कळत नाही. कारण त्यातलं शेवटचं उदाहरण देतो आणि थांबतो. सूरज चव्हाण ज्याने एका शेतकरी प्रश्नांच्यावर येणाऱ्या कोकाटेंना त्या ठिकाणी पत्त्यांचा कॅट दाखवला म्हणून रमी खेळणाऱ्या मंत्र्याला त्या ठिकाणी निवेदन दिलं, त्या शेतकऱ्यांना लातूरच्या त्या सूरज चव्हाणने तुमच्या पक्षाचा जो युवक अध्यक्ष होता त्याला बदड बदड बदाडलं, त्या शेतकऱ्यांना मारहाण केली आणि त्या सूरज चव्हाणला तुम्ही एका आदेशाने युवक अध्यक्ष पदावरून काढलं, मात्र त्याला महाराष्ट्र शासनाच्या युवक धोरणाच्या कमिटीवर घेतलेले त्याच्यावरून काढलं नाही तुम्ही. आणि आता परवा परत तुम्ही त्याला सूरज चव्हाणला सुनील तटकरेंनी आता पुन्हा प्रमोशन दिलेलं आहे, फादर बॉडीत सरचिटणीस केले आता. मग हाच सवाल आहे की तुम्ही सूरज चव्हाणला परत घेताय, याचा अर्थ तुम्ही 15 दिवसापूर्वी महिन्यापूर्वी खोटं बोलला होता का दादा? किंवा रोहित दादा जसा प्रश्न उपस्थित करतायत की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षामध्ये दोन शक्ती निर्माण झालेल्या आहेत, सुनील तटकरे हे नेतेच पक्ष चालवत आहेत, सुनील तटकरेंच्या कार्यात तुमचा काहीच सहभाग नसतो, दोन गट पडलेले असावेत, असं जर काही रोहित पवार वारंवार प्रश्न उपस्थित करतात, कदाचित तो प्रश्न खरा आहे का? कारण सुनील तटकरेंनी त्याला नियुक्ती दिली, सरचिटणीस केलं, प्रमोशन केलं, आणि दादा तुम्ही असं म्हणता त्याच्यावर खुलासा देताना की मला माहित नाही, ती मीटिंग नव्हती, याचा अर्थ तुमच्या पक्षावर तुमचा होल्ड राहिलेला नाही की तुम्ही खोटं बोलतात, असा माझा तुम्हाला थेट सवाल आहे. अशी अनेक उदाहरणं मी देऊ शकतो, परंतु सध्या इतकंच. हा व्हिडिओ जर आपल्याला पटला असेल तर अजितदादांच्या पर्यंत, त्यांच्या पक्षापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा, भारतीय जनता पार्टीपर्यंत पोहोचवा अशी माझी अपेक्षा आहे. मी या ठिकाणी थांबतो. अजितदादा मी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देतील अशी अपेक्षा ठेवतो. ही कदाचित माझी भाबडी अपेक्षा असेल, परंतु मला नक्की अपेक्षा आहे, कारण माझी ही टीका नाहीये, मी प्रश्न विचारतोय. धन्यवाद.